महाराष्ट्रात महायुतीचं सरकार बसेल निश्चितच झालेलं आहे. जवळपास दोनशे छत्तीसच्या वर जागा त्याने जिंकलेल्या आहेत. दोनशे चाळीसवर आकडा गेलाय, कारण अपक्षांचा पाठिंबा सुद्धा महायुतीला मिळाला आहे. मात्र सर्वात जास्त जागा जिंकणारा भारतीय जनता पक्ष याचाच मुख्यमंत्री जो असेल ते जवळपास निश्चित झालेलं आहे. दिल्लीत बैठका झाल्या आणि जवळपास Devendra fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. आणि आता पहिले फॉर्म्युला असा जात होता की दोन दोन व एक वर्षाचा फॉर्म्युला असेल, म्हणजे दोन वर्ष मुख्यमंत्री राहतील ते भाजपचा व त्यानंतर दोन वर्ष शिंदे शिवसेनेच्या, त्यानंतर अजित पवारांचा एक वर्ष असेल. मात्र हा फॉर्म्युला नाहीच आहे. मान आणि सन्मान तो भारतीय जनता पक्षाला मिळेल. त्याग केला होता भाजपने आणि आता त्या त्यागाची परतफेड करायला हवी. पाटी काढण्यात आली एक एकनाथ शिंदेंची जी ती निवासस्थानांवर आणि आता इथून पुढे दोन दिवसात आपल्याला शपथविधीसुद्धा पाहायला मिळू शकतो. Eknath Shinde आणि ajit pawar हे दोन उपमुख्यमंत्री जे असणार आहेत महाराष्ट्रासाठी आणि मुख्यमंत्री असणार आहेत ते Devendra fadnavis. आता येणारा पुढचा काळ कसा असेल महाराष्ट्रासाठी, अजून काही नवीन घडामोडी घडतायत का हे पाहावं लागेल. मात्र तूर्तास एवढंच आहे की भाजपचा मुख्यमंत्री विराजमान होतोय महाराष्ट्राला आणि यावेळेस दुसरा भाजपचा मुख्यमंत्री असणार आहे तो महाराष्ट्राचा आणि पुन्हा एकदा दोन मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळणार आहेत.